पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा येवल्यात निषेध व्यक्त करण्यात आला. मुस्लिम समाजाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. दहशतवाद्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तर मोठ्या संख्येने यावेळी मुस्लिम समाज त्या ठिकाणी उपस्थित होता. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा येवल्यातील मुस्लिम समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. पर्यटकांना ठार मारणाऱ्या दहशतवाद्यांवर कठोरात कठोर कारवाई केंद्र सरकारने करावी अशी मागणी देखील येवल्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने शहर पोलीस अधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज त्या ठिकाणी उपस्थित होता.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी बैसरन येथे पर्यटकांवर जो दहशतवाद्यांनी हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी येवल्यातील सर्व मुस्लिम, सर्व भारतीय मुस्लिम आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्याप्रती आलो. आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे, त्याचा आम्ही सर्वच निषेध करतो आणि जे कोणी दहशतवादी असतील त्या दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी केंद्र सरकारने, भारत सरकारने पावलं उचलली पाहिजे.